Hey guys, welcome to my YouTube channel Lucky Bro Agri-Study. तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात मित्रांनो? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, खरं तर सकाळचे वाजलेले दहा आणि आपण आता सध्या आपल्या इथं काकडीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. तर मित्रांनो, आपल्याला या काकडीची प्लॉटची जी मर रोगाची डम्पिंग ऑफचा प्रॉब्लेम आहे, तर त्या संदर्भात मी हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी खास करून. तर मित्रांनो, आपल्या काकडीची लागवड करून आता जवळपास मित्रांनो पंधरा दिवस झालेले आहे आपली काकडी लागवड करून आणि आता सध्या आपली काकडीची कंडिशन आहे दोन पानाच्या मध्ये जो तिसरा पान आहे तो तिसरा पान आता वरती अंकुरत आहे किंवा ते तिसरं पान वरती येत आहे. तर चला मी तुम्हाला दाखवतो आता कंडिशन कशी आहे. तर बघून घ्या, अशा प्रकारे मित्रांनो आपलं तिसरं पान येत आहे काकडीच्या रोपाला आणि सध्या ही कंडिशन आपल्या काकडीची आहे. सर्वच सर्वच प्लॉटमध्ये अशा प्रकारे काकडी आलेली आहे आणि काही बिया आपण लेट अंकुरित झालेल्या आहे मित्रांनो. आपल्याला थंडी असल्यामुळं का थोडासा प्रॉब्लेम येतोय उगवण्यासाठी. तर मित्रांनो, काकडी जवळपास सहा ते सात दिवसामध्ये अंकुरलेली दिसते किंवा वरती आलेली दिसते आपल्याला, परंतु थंडीमध्ये आपल्याला हे दिवस जास्त पण होऊ शकतात, दहा ते बारा दिवसात सुद्धा वरती येऊ शकते आणि त्याच्यात टाईम पण होऊ शकतो. तर थंडीमुळे मित्रांनो डम्पिंगचा सुद्धा प्रॉब्लेम येतो. तर अशा प्रकारे डम्पिंग जर झाले आपल्याला काकडीमध्ये तर काय उपाययोजना करायची हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर मित्रांनो, जवळपास आपल्या काकडीमध्ये डम्पिंगचा प्रॉब्लेम आलेला नाही, पण मग बऱ्याच शेतकऱ्यांना हा प्रॉब्लेम येत असतो आणि डम्पिंगचा जर प्रॉब्लेम आला मित्रांनो तर त्यासाठी काय उपाययोजना करायची आहे किंवा प्रिव्हेंटिव्ह काय आपण त्यावरती उपाय करू शकतो, तर हे आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहे. तर मित्रांनो, डम्पिंग म्हणजे काय आपण सर्वप्रथम समजून घेऊया. तर डम्पिंग म्हणजे मित्रांनो आपल्या ह्या कोणत्याही कुठलंही पीक असू द्या, त्या पिकाची जी उगून झाल्यानंतर तिचे मुळं सडतात आणि खोड पण सडतो आणि परिणामी झाड पूर्ण कोलमडून खाली जमिनीवर पडतो किंवा सुकून खाली कोमेजून पडतं, तर त्याला डम्पिंग म्हणतात मित्रांनो. म्हणजे एक प्रकारचा तो मर रोगच असतो. तर या मर रोगाला आपण डम्पिंग असं म्हणू शकतो मित्रांनो. तर तर डम्पिंग येऊ नये यासाठी मित्रांनो आपल्याला सर्वप्रथम आपल्याला जे बियाणं आपण लावतो तर त्या बियाणाला आपण प्रक्रिया करून घ्यायची. जे आपल्याला बीज प्रक्रियाचे जे बुरशीनाशक भेटतात ते बुरशीनाशक घेऊन आपल्याला चांगलं असं चोळून आणि मग बिया लागवड करायची आहे. तर मित्रांनो, शक्यतो आपल्या कुठल्याही पिकाच्या पुड्यांच्या जेव्हा आपल्या पुड्या भेटतात रोपाच्या बियांच्या, तर त्या पुड्यांना बीज प्रक्रिया करून मिळते. तर आपण नाही केली तर आपल्याला त्याच्यानंतर प्रतिबंधात्मक म्हणून आपण एक उपाय करायचा. बिया लागवड करून झाल्यानंतर आपल्याला एक आळवणी घ्यायची मित्रांनो. चार पाच दिवसाच्या गॅपनं आपण ती आळवणी घेऊन घेतली तरी चालेल, कारण सहा दिवसाच्या आसपास आपल्याला ते रोप वरती आलेलं दिसतंय. तर मित्रांनो, वरती यायच्या अगोदरच आपल्याला ही आळवणी करायची, नाहीतर मग रोप वरती आल्यानंतर दोन पानांवरती असताना किंवा ह्या स्टेजला असताना आपल्याला जी आळवणी घ्यायची तर ती आळवणी म्हणजे मित्रांनो आपल्याला पी सी टी चारशे दहा म्हणून एक बुरशीनाशक येतं. दोन बुरशीनाशक मित्रांनो यामध्ये आहेत कार्यरत. दोन बुरशीनाशक प्लस एक कीटकनाशक असल्यामुळे मित्रांनो आपल्याला जे खालून हुमणी वगैरे आणि बरेच असे किडे असतात जे आपल्या रोपाला कुरतडतात, तर त्यांचा प्रॉब्लेम येऊ नये म्हणून आपण एक कॉम्बिनेशनमध्ये कीटकनाशक प्लस बुरशीनाशक असलेले जे पी सी टी चारशे दहा आहे याची आळवणी घेऊ शकता किंवा कुठल्याही एका बुरशीनाशक आणि कीटकनाशकाची आपण आळवणी घेऊ शकता. ही आळवणी घेतल्यानंतर मित्रांनो आपल्याला बऱ्यापैकी डम्पिंग ऑफचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला दिसेल किंवा डम्पिंग पुढे जी होणार आहे ती टाळता येईल आपल्याला. तर यासाठी प्रिव्हेंटिव्ह म्हणून आपल्याला हा उपाय करणं गरजेचं आहे. माझा एक बेस्ट सल्ला राहील मित्रांनो, आणि मी सुद्धा तोच प्रयोग केला सर्वप्रथम. आणि याच्यानंतर आपल्याला जर प्रॉब्लेम आला तर आपण पी सी टी चारशे दहा हे औषध आळवणीद्वारे देणार आहे. तर मित्रांनो सर्वात अगोदर आपल्याला ट्रायकोडर्मा प्लस सुडोमोनास हे जे बॅसिलस सुडोमोनास असं कॉम्बिनेशनमध्ये भेटतात तर ते एकरी दोन किलो अशा प्रकारे आपल्याला आळवणीद्वारे द्यायचं आहे. नाहीतर मग आपण त्याचं द्रावण जे आहे ते दोनशे लिटर पाण्यामध्ये करून किंवा आपण ड्रिप इरिगेशनने देऊ शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला प सर्वप्रथम ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास यांची ड्रेचिंग करायची. या ड्रेचिंगनंतरही प्रभाव दिसला नाही किंवा आपल्याला डम्पिंग होतच असेल तर पी सी टी चारशे दहा ह्या आपण रासायनिक प्रयोगाकडे जाऊ शकता. आणि पी सी टी चारशे दहाच्या वापरानंतर आपली डम्पिंग ही बऱ्यापैकी आटोक्यात आलेली दिसेल किंवा आपल्याला त्यावरती चांगला असा उपाय किंवा प्रतिबंध लागलेला दिसेल. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण हा उपाय करणं गरजेचं आहे डम्पिंग आल्यानंतर. ह्याऐवजी मित्रांनो आपण याच्यामध्ये कॉपर ऑक्सिक्लोराईड हे जे सी ओ सी येतं ते ते पण आपण देऊ शकता, बुरशीनाशक जे आहे ते मित्रांनो. तर याच्या वापरामुळे पण आपल्याला त्याबद्दल चांगला प्रतिबंध लागलेला दिसेल. आणि मित्रांनो आपण हा याच्यामध्ये ट्रायकोडर्मा प्लस सुडोमोनास याचा जो आळवणी घेतलेली आहे, आळवणीनंतर आपल्याला इथं चांगला रिझल्ट आलेला आहे. तर मित्रांनो सात दिवसानंतर यामध्ये डम्पिंग होते की नाही हा पण व्हिडिओ मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये बनवणार आहे. जर कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तो पुढचा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, आणि हा उपाय तुम्हाला जर कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तर मित्रांनो चला आजच्या व्हिडिओला इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटू आपण असाच एका नेक्स्ट इन्फॉर्मेटिव्ह ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर.